आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माले फाटा येथे दोन गटात वाद, पोलिसांची तात्काळ कारवाई, तेरा जणांवर गुन्हा दाखल. हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेची अधिक माहिती अशी की चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास साडे दहा वाजता मालेफाटा चौकाजवळ दोन गटांमध्ये वाद होऊन गोंधळ निर्माण झाला. वादविवादातून आरडाओरडा आणि मारहाणीचा प्रकार घडल्याने सार्वजनिक शांततेला बाधा निर्माण झाली. या प्रकाराची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गोंधळ थांबवला. या प्रकरणात एकूण तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.